नमस्कार मंडळी, आज आपण फूस फणसाची मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी बनवणार आहोत. फूस फणस कसे ओळखायचे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे, त्यासाठी recipe पूर्ण पहा. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण फूस फणसाची भाजी बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. आता बाजारामध्ये अशा प्रकारचे फूस फणस विकण्यासाठी भाजीवाले आणत आहेत. आपण फूस फणस कसा ओळखायचा, तर अशा प्रकारे अगदी लहान फणस आपल्या हाताच्या पंजा एवढे किंवा थोडे मोठे असतात ते दिसले तर घ्यायचे, किंवा भाजीवाल्यांना जरी आपण विचारलं ना तरी देखील ते आपल्याला सांगतील किंवा व्यवस्थित देतील. आता त्यांना फूस फणसच का बोलतात, तर त्या फणसाच्या आत गरे नसतात किंवा असले तरी अगदी कोवळे असतात. फणस कापायला घेण्या अगोदर आपल्याला अशा प्रकारे पेपर खाली घ्यायचा आहे, कारण फणसामध्ये पावाला चीक असतो. आता आपण हाताला आणि सुरीला तेल लावून घेऊ, म्हणजे फणस कापताना चीक सुरीला लागणार नाही आणि हाताला देखील लागणार नाही. देठाकडील भाग पकडायला ठेवायचा आणि अशा पद्धतीने गोल चकत्या कापून घ्यायच्या आहेत आणि एखादं सुती कापड घेऊन त्याने चीक पुसायचा आहे. पुन्हा हाताला तेल लावावे. इथे आपला फणस कापून झाला आहे. आता आपल्याला हा काटेरी भाग म्हणजेच आवरण हळूहळू कापून काढायचा आहे आणि एका टोपात पाणी घेऊन त्यामध्ये हे काटेरी आवरण काढलेले फणस टाकायचे आहे. आता आपण हे काप कुकरमध्ये पाणी आणि थोडं मीठ टाकून चार ते पाच शिट्या करून शिजवून घेणार आहोत. आता हा कुकर थंड झाल्यावर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता आपल्याला या कापातील पाव वेगळा करायचा आहे. अगदी सहजरित्या निघतो. पाव आपल्याला घ्यायचा नाही आहे, तो टाकून द्यायचा आहे. आता या कोवळ्या पाती आहेत त्यांचा चुरा करून घ्यायचा आहे किंवा सर्व मोकळा करून घेऊया. अगदी सहजरित्या अशा प्रकारे पावापासून हा फणस वेगळा होतो. नंतर आपल्याला असा चुरा करून घ्यायचा आहे. आता गॅसवर कढईत दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये लसूण टाकूया. लसूण एक मिनिटभर परतूया. नंतर मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून परतून घेऊ. आपल्याला इथे लसूण थोडा जास्तीचाच घ्यायचा आहे. लसणामुळे भाजीला खूप छान चव येते. कांदा इथे थोडा गुलाबी रंगावर परतून घेऊ. नंतर यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट एक चमचा टाकायची आहे आणि ही आलं लसूणची पेस्ट आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायची आहे.
आता आपण यामध्ये मसाले टाकूया.
कोरडे.
दीड चमचा काश्मीरी चिली पावडर, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर. हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर एकात दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला कुस्करून घेतलेला फणस यामध्ये टाकून छान परतून घ्यायचा आहे. आता छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडा पाण्याचा हपका मारून परतून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान मसाल्याची चव या भाजीमध्ये उतरेल. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकून भाजी व्यवस्थित परतून घेऊया. आता आपली इथे भाजी आता आपली इथे fus fansachi bhaji तयार आहे. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.